मित्रांनो नमस्कार. Viral Marathi News या न्यूज चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. राज्य, देश, विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. त्याने काय होईल, येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण विविध विषयावर चर्चा करत असतो. आज colors marathi वरचा बिग बॉस हा जो कार्यक्रम सुरू आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. बिग बॉसचा पाचवा सीझन 2024मध्ये सुरू आहे. अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम सुरू आहे. तसेच अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम होस्ट करण्याचं काम riteish deshmukh हे सुद्धा करत आहेत. अवघ्या महाराष्ट्रातून त्यांच्या होस्टची चर्चा होत आहे. अवघा महाराष्ट्र त्यांची प्रशंसा करत आहे. तसेच प्रेमसुद्धा riteish deshmukh यांना देत आहेत. मित्रांनो, या घरातल्या समीकरणं वेळोवेळी बदलायला सुरुवात झाली आहे. निकी तांबोळी ही जी स्पर्धक आहे ती अरबाजीच्याशी सुरुवातीला अतिशय चांगल्या प्रकारची ट्युनिंग तिची होती, परंतु नक्कीच निकी तांबोळी आणि सूरजची अरबाजची जी काही ट्युनिंग होती ती आता दिवसेंदिवस बदलायला लागली आहे. त्यांच्यामध्ये गायक अभिजित सावंत यांची एंट्री झाली आली आहे. तसेच अभिजित सावंत यांची एंट्री झाल्यामुळे निकी आणि अरबाजमध्ये भांडणे व्हायला सुरुवात झाली आहे आणि अतिशय टोकाचे भांडणं या दोघांमध्ये काल झाल्याचे अवघ्या महाराष्ट्राने अनुभवलं आहे. अभिजित सावंत आणि निकी ज्या जवळ आले आहेत त्यांच्या नात्याला नेमकं नाव काय द्यायचं हा प्रश्नसुद्धा महाराष्ट्रासमोर आहे. मित्रांनो, अभिजित अतिशय शांत संयमीपणे आपला खेळ खेळतात. तसेच महाराष्ट्रात इंडियन आयडल या स्पर्धेच्या माध्यमातून ते लोकांसमोर आले होते आणि निकी तांबोळी हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा निकी तांबोळी पार्टिसिपेट झालेली होती. अतिशय उद्धट अशी वागणूक निकी तांबोळीची त्या हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा होती आणि या मराठी बिग बॉसमध्ये सुद्धा आहे. होस्ट असलेले riteish deshmukh यांनी निकी तांबोळीला या अगोदर त्यासाठी खडसावले पण आहे आणि घरातून काढून द्यायची धमकी पण दिली आली आहे. पण निकी तांबोळी हिच्या वर्तणुकीत काही बदल झालेला दिसत नाही. मित्रांनो, अभिजित आणि निकी जे जवळ आलेली आहे तर त्यांच्या नात्याला नेमकं काय नाव द्यायचं आणि अभिजित सावंतची मिसेस नेमकी या गोष्टीवर कशी रिॲक्ट करेल हे अवघा महाराष्ट्र बघणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.